Hey you all and very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर काल रात्री ना खूप जास्ती शॉपिंग झाली. आम्हाला येता येताना दहा साडेदहा वाजले होते. त्यानंतर साडेदहा नाही, पावणे दहा दहा वाजले होते बहुतेक. आणि त्यानंतर मग अनायाचं जेवण राहिलेलं होतं, खूप उशीर झालेला होता. तसं तिला मी खूप वेळा मध्ये मध्ये फीड केलेलं होतं. जेव्हा जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करत होतो इकडून तिकडे, कारमध्ये बसलं की ती ना शांतच बसत नाही आजकाल. तर मग तिला मी फीड करवते, मग त्यावेळी ती थोडीशी नॅप पण घेते, तर मग तिचं पोटही भरतं आणि नॅप पण होतो, तर चिडचिड होत नाही मग जेव्हा किंवा आम्ही काही शॉपिंग वगैरे करतो. तर असं मी सगळं करत असते मॅनेज बाहेर गेल्यानंतर. तर ना मग घरी येता आता पावणे दहा वाजले होते. आल्या आल्या लगेच पहिले तिचं मी फूड बनवलं आणि ते थंड होईपर्यंत दहा वाजले. मग तिला मी खाऊ घातलं. तोपर्यंत हे सगळेजण जेवण केलं. माझी आईने मी नंतर जेवलो, कारण मग अनायाला बघायला कोणीतरी लागतं. तर मग ते सगळं होता होता आम्हाला अकरा वाजले आणि अकरा साडे अकरानंतर थोडं गप्पा वगैरे मारून आम्ही सगळे झोपलो. मग सकाळी उठायला खूप लेट झालं, कारण काल खूप जास्ती थकलेलो होतो. मग उठलो नऊ वाजता वगैरे उठली मी, तर रोशन साडेआठला वगैरे उठला. मग त्यानंतर ब्रेकफास्ट झाला माझा, अनायाचा, रोशनचा, सगळ्यांचा आमच्या घरात ब्रेकफास्ट झाला. आणि आता ना तिला फीड करून मी झोपवलेलं आहे. आता म्हणतात तेवढ्या वेळात ना आपण Skin Care करूया, कारण ना उद्या साक्षगंध आहे आणि मी काहीच केलेलं नाही आहे चेहऱ्याचं, असं मी फेशियल वगैरे असलं काही करत नसते फार. तर म्हटलं आता काहीतरी स्वतः घरात थोडंसं काहीतरी Skin Care केलं म्हणजे थोडासा फेस थोडा रिफ्रेशिंग छान वाटतो. उद्या मेकअपवाल्या ताई येणार आहेत, त्या मेकअप करून देणार आहे, म्हणून फार काही मला असं फेशियल हे ते वगैरे काय करायची गरज वाटली नाही. तर घरात मी फक्त थोडासा स्क्रब आणि डिटॅन पॅक एवढं मी लावणार आहे. तर सगळं काही मी Skin Care काय करणार आहे माझ्यावर ते मी तुमच्याशी शेअर करतेच पुढे व्हिडिओमध्ये. तर आजचा आणि त्यानंतरचे आमचे प्लॅन्स काही आहेत की रोशनची बहीण इथे राहते, तर त्यांच्या घरी जायचं आहे आम्हाला, माझ्या नंदेकडे, ते भेटून येऊ. आणि परत जी अनायाची फ्रेम होती ना हा कास्टिंगची, ती परत मधूकडे राहिलेलीच आहे. त्या दिवशी मी काढली बाहेर, बघितली आम्ही, पण ना आम्ही घेऊनच आलो नाही, विसरून गेलो. परत आम्हाला Engagement झालं त्याला दुसऱ्याच दिवशी अमरावतीला निघायचं आहे, कारण त्यानंतर आम्ही पुण्याला पण लगेच निघणार आहे तिसऱ्या दिवशी. म्हणजे आम्ही फार वेळ काही इथे घालवता येणार नाही, कारण आता खूप दिवस झाले आम्हाला इकडे येऊन, तर म्हणून आम्ही आता लगेच निघणार आहे Engagement झाल्याला झालं दुसऱ्या दिवशी. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल की मी Skin Care काय करते, त्यानंतर मग माझ्या नंदेकडे आम्ही भेटायला जातो, मधूकडे जाऊ. आणि त्यानंतर ना उद्या Engagement आहे, तर आज पाहुणे पण येतील, माझी मावशी वगैरे सगळे येणार आहे. मग त्यामुळे मला संध्याकाळी घरी यावं लागेल, म्हणून दिवसभरात बाहेरची जी काही गोष्टी आहे त्या सगळ्या मी करून येते. आणि कसं ना मी इथे आली की मला ना काही काही गोष्टी खूप आवडतात नागपूरच्या, त्या त्यांच्या त्या मी खूप मिस करत असते खायसाठी. स्पेशली समोसा, त्यानंतर आईच्या हातचा मसाले भात, वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी. जर नागपूरचे कोणी असतील त्यांना माहिती आहे की विदर्भामध्ये स्पेशली वांग्याची भाजी किती टेस्टी लागते. तर मग ते वांग्याची भाजी खूप मिस करते. त्यानंतर ना लस्सी, पुण्यातनं लस्सी सगळ्या फ्लेवरवाल्या मिळतात. मला फ्लेवर नाही, एकदम साधी आपली जी रामभंडार श्यामभंडारची लस्सी असते ना, एकदम प्लेनवाली, मस्त मक्खन टाकून देतात ते. जर तुम्ही नागपूरचे असेल तर तुला तुम्हाला माहिती असेल, तर ती लस्सी मला आवडते. तर ही अजून त्यानंतर अण्णा जे चायनीजवाला आहे त्या त्यांच्याकडे व्हेज असतं आणि मी व्हेजिटेरियन आहे. चायनीजमध्ये ना जिथे non veg veg mix mix असतं ना, मला तिथे वासच येतो, अंड्याचा स्पेशली खूप वास येतो. म्हणून ना मला इथलं नॉ चायनीज खूप आवडतं आणि असं टेस्टी चायनीज मला वाटतं कोणीच देत नाही. तर या सगळ्या गोष्टींना मी खूप मिस करते. त्यानंतर कलकत्ता रोल्स मला आवडतात नागपूरचे, पण आम्ही काल गेलो होतो पण फार काही टेस्टी वाटले नाही ॲक्च्युली आम्हाला यावेळी तिथले रोल्स. तर माझं सगळं खाऊन झालेलं आहे, लस्सी, समोसा, त्यानंतर मसाले भात, वांग्याची भाजी. आता फक्त ना चायनीज राहिलेलं आहे. तर म्हटलं चला ते आज जमलं तर खाऊया, नाहीतर ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी आज होणार आहे दिवसभरात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. तर ना सर्वात आधी मी मस्त इथे स्क्रब करून घेते. तर हे रिसेंटली मला कोलॅबरेशनमध्ये टी एन डब्ल्यूचे प्रॉडक्ट्स आले होते, त्याचा स्क्रब मी यूज करत आहे. स्किन केअरमध्ये मी ॲक्च्युली तेवढंच करते की एक स्क्रब आणि पॅक लावते कुठलं पण. तर आता डिटॅन पॅक अवेलेबल आहे माझ्याकडे, तर मी तेच लावणार आहे. ॲक्च्युली स्क्रब केल्याने ना जे काही ब्लॅकेट्स वगैरे असतील चेहऱ्यावर ते सगळे निघून जातात, त्यामुळे चेहरा एकदम फ्रेश वाटतो. तर मी असं काही फेशियल वगैरे फार करत नाही, फक्त हे असे स्क्रब करून घेते आणि पॅक लावते. तर माझ्याकडे ना एक पील ऑफ मास्क पण आहे, जे आता मला कोलॅबरेशनमध्ये रिसेंटली आलेलं होतं, तुम्ही बघितलं असेल, त्याची मी स्टोरी टाकलेली होती. तर ते पण खूप छान होतं. त्यांनी काय होतं माहिती आहे का, सगळे जे चेहऱ्यावर छोटे छोटे केस वगैरे असतील ना ते पण निघून जातात. तर म्हटलं ते पण लावू शकते, पण मी आता डिटॅन पॅकच लावणार आहे, कारण आता एवढं आम्ही बाहेर वगैरे फिरलो तर थोडी स्किन ना टॅन झाल्यासारखी होते, तर म्हणून मग डिटॅन पॅक बेस्ट राहील. इथे मी दहा मिनटं वगैरे स्क्रब केलं आणि फेस वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर हा टी एन डब्ल्यूचाच माझ्याकडे डिटॅन पॅक आहे, तो मी लावणार आहे. मी मस्त छान फेस क्लीन करून घेतला आणि डि स्क्रब केला केला तसाच छान फेस एकदम क्लीन वाटतो. आणि हे जे डिटॅन पॅक आहे ना हे डायरेक्ट रेडी टू अप्लाय आहे, काहीच काही मिक्स करावं लागत नाही, काहीच नाही, एकदम मस्त आहे. हे बघा पूर्ण फेसवर मी मस्त डिटॅन पॅक अप्लाय करून घेतलेला आहे. हलकंसं असं झोंबल्यासारखं वाटतं पण फार काही नाही, वेअरेबल असं आहे आणि काही त्यांनी काही हार्म पण नाही आहे. डिटॅन तसंही थोडंसं असं चुनचुन होतंच. आणि या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अप्लाय करून दाखवत आहे हे बिलकुल काही स्पॉन्सर्ड नाही आहे, तर हे माझा जेन्युअन रिव्ह्यू आहे. ॲक्च्युली हे प्रॉडक्ट्स खूपच चांगले आहे की मी स्वतः वापरत आहे माझ्या स्किनसाठी, लाँग लास्टिंग. जेव्हापासून कोलॅबरेशनचे आले ना तेव्हापासून मी आता दोनदा स्टोरी टाकली होती इन्स्टाला, दोनदा मला खूप म्हणजे मी पाच सहा प्रोडक्ट वापरले. यांची नाईट क्रीम पण मी यूज केली, ती पण खरंच खूप छान होती आणि हे प्रोडक्ट्स पण छान होते.
तर आता हे माझं अप्लाय झालेलं आहे. मी हे दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं ठेवणार. थोडंसं सुकलं असं, फार सुकायची गरज नाही कारण ते तसंच एकदम कोरडं कोरडं आहे. आणि सुकल्यावर मी ते फेस वॉश करून घेणार. आणि बस यासोबतच माझं Skin Care झालेलं आहे. बस मी एवढंच करणार आहे, कारण मला वाटतं की खूप फेशियल वगैरे करण्यापेक्षा एवढं केलं तरी स्किन थोडीशी टायटन राहते आणि चांगली दिसते, ग्लोफुल दिसते. ठीक आहे. कोण आहे ग? तर परत आम्ही रेडी झालो मधूकडे जायला. ॲक्च्युली आता आमचं जेवण वगैरे झालं, सगळं Skin Care केलं, आंघोळ केली. अनाया झोपली होती, ती उठली. त्यानंतर तिचं जेवण वगैरे जेवणा झोपायच्या आधीच झालं होतं. तर सगळं आवरून आता मी पॅकिंग वगैरे पण करून ठेवली. माझा सगळा पसारा पडलेला होता घरात, कारण आता पाहुणे येणार आहे आज संध्याकाळी. ऑलरेडी माझे मामा वगैरे आलेलेच आहेत. तर मग आता पर माझा पसारा रूममधला आवरायचा होता, तो सगळा आवरून घेतला. आता बाहेर निघालेलो आहे जेवण वगैरे करून. तर बघूया आता माझ्या आमच्या ताईकडे म्हणजे रोशनच्या बहिणीकडे मी जाणार आहे पहिले, आणि मग नंतर मधूकडे जाऊ. तर असं सगळं आहे. मग त्यानंतरचे काय काय प्लॅन्स होतात हे तुमच्यासोबत मी सगळं शेअर करतेच. मग आमचा प्लॅन चेंज झाला, कारण ताईंचा फोन आला होता की गणपतीचं जेवण आहे तर तुम्ही संध्याकाळी या. मग आम्ही पहिले मधूकडे गेलो आणि मग संध्याकाळी तिकडे जायचं ठरवलं. तर मधूकडे गेल्यावर म्हटलं आज काही घरात बसावं नाही, मस्त काहीतरी नागपुरातलं एक्सप्लोअर करावं म्हणून एक खूप छान कॅफेमध्ये आम्ही गेलो होतो. कारण घरात बसून काय आम्हाला असं वाटतं ना, नागपूरला गेलो की काय काय एक्सप्लोअर करू आणि काय नाही, कारण फार दिवस नसतात, तर मग घरात काय आम्ही बसत नाही. मग आम्ही गेलो एका कॅफेमध्ये, तो खूप छान वाटला आम्हाला. अनायाने पण तिथे खूप एन्जॉय केलं. आम्ही ऑर्डर दिली, आम्ही जनरली असंच करतो, ऑर्डर देतो आणि अनायाचं पोट पहिले भरून देतो. तर तिच्यासाठी मी बनाना स्मॅश केला आणि तिला खाऊ घातला पहिले.
पोलक डान्स सुचून गेली.
बस झालं. आम, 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 आम.
काहीच
चला चला
नाचोस एनिवेज मला खायचं नाही, मी तुला खुलून पाहते.
तू आता
नाही खाईन का?
खाऊ शकते.
Let's see, give it a try. चला चलो transfer.
अरे अरे तिचं diaper.
Anu, that's not for you. Sorry, Naya, that's not for you.
अच्छा, तुम्ही असं तिकडे तिकडे का बरं चाललंय?
टेकण्याच्या व्यवस्था आहे तिकडे. की हा खायच्यापेक्षा मुद्दा म्हणजे क्रीमी आहे, तुम्हाला जसं पाहिजे.
है ना?
भुक्कड पीपल.
पूर्ण मी इंटेरियर पण नाही घेतलं. कॅफे खूपच छान होता, एकदम हॅपनिंग होता. म्हटलं हे पण तुमच्याशी शेअर करायलाच पाहिजे, म्हणून एक साधं लुक घेतलं मी कॅफेचं जे होतं. तर तुम्हाला ह्या कॅफेचं नाव माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की आन्सर देईल. आणि त्यानंतर ना आम्ही दुसऱ्या ठिकाणी निघालो, कारण आम्हाला कॉफी प्यायची होती. म्हटलं अजून एखादी जागा एक्सप्लोअर करावी. तर मग आम्ही इथे आलो आणि त्यांनी बघा किती छान बलून आणून दिला अनायासाठी.
कुछ भी ऐड नहीं करते किसी में।
स्मूदी तो हाँ, should be without sugar.
smoothie चालेल मग किवी की smoothie,
Smoothie try कर सकते हैं। okay.
blueberry blast, apple almond, sunrise smoothie.
Yes.
Sunrise smoothie में ऑरेंज
सनराइज नहीं मैम, मैंगो रखा
मैंगो रहेगा.
अरे अजूनच बेटर मग.
सनराइज, एक sunrise smoothie but without sugar.
Sunrise, sunrise without sugar.
हाँ हाँ, ते मिळालं का लिहून?
Sir का एक लाटे सुप्रीम हो गया
नाही. हां.
अको हसून तिला कोण
एक सनराइज स्मूदी और क्या बोला?
मेरे लिए तो आपने ही बोला है ना.
वो रोज
बनाना
वा वा, रोज जेवणही हे करू शकतो.
माझी बॉ माझी बॉडी बनून जाईल अंकित जर मी असं खाल्लं नसतं. इथून कसं?
हो ना, विदाऊट शुगर आहे.
हम्म.
तर इथे मग परत थोडंसं आम्ही खाल्लं आणि मग इथनं निघालो घरी. आम्हाला ताईकडे जायचं होतं, तिथे होतं गणपतीचं जेवण, खूप सारे पाहुणे होते, त्यामुळे तिथे काही मी शूट केलं नाही. त्यामुळे आजचा व्लॉग इथेच एंड करते. आणि मग आम्हाला घरी जायला ना खूप लेट झालं होतं. आता Engagementचा दिवसच मी तुमच्याशी शेअर करणार आहे यानंतर. तर पुढचा व्लॉग नक्की बघा आणि आजचा व्लॉगही कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.